Rotary club of Thane central तर्फे आयोजित केलेल्या अंध खेळाडूंच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत सेंट्रल मैदानावर दिमाखात सुरुवात झाली. ब्लाइ ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनच्या सहकार्याने ही स्पर्धा घेतली जात आहे. राज्यातले अंध क्रिकेटपटूचे आठ संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला विशेष अतिथी म्हणून आमदार संजय केळकर आणि रोटरीचे नवनिर्वाचित प्रांतपाल डॉक्टर निलेश जयवंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच रोटरीचे सध्याचे प्रांत सचिव निलेश लिखिते आवर्जून आले होते. आपल्या भाषणात आमदार संजय केळकर यांनी रोटरी ही संस्था विविध सामाजिक सेवा करताना अग्रणी असते असे विशद केले आणि सातत्याने रोटरी ह्या सेवाभावी संस्थेबरोबर काम करण्यास आवडेल असेही प्रतिपादन केले. डॉक्टर निलेश जयवंत यांनी रोटरीच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेतला. सर्व खेळ खेळाडूंचे कौतुक केले आणि यशासाठी शुभेच्छा सुद्धा दिल्या. ठाण्यातील विविध आठ क्लब्सनी स्पर्धेसाठी आलेले आठ संघ प्रायोजित केले आहे. पहिला सामना चंद्रपूर विरुद्ध रायगड असा रंगला, ज्यात चंद्रपूर संघाने बाजी मारली. दुसरा सामना वर्धा विरुद्ध मुंबई ठाणे संघ असा झाला, त्यात वर्धा संघ जिंकला. तिसरा सामना खानदेश विरुद्ध उर्वरित महाराष्ट्र असा होता, ज्यात उर्वरित महाराष्ट्र संघाने खानदेश संघास सहज मात दिली. चौथा सामना मराठवाडा विरुद्ध अमरावती असा झाला. शंभरहून अधिक अंध क्रिकेटपटू अति उत्साहाने स्पर्धेमध्ये सहभागी झाले. रोख रक्कम आणि चषक या स्वरूपामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्या संघाला सन्मानित केले जाणार आहे. तसेच man of the match, man of the series, उत्कृष्ट बॅट्समन, उत्कृष्ट बॉलर, उत्कृष्ट फिल्डर अशा प्रकारची बक्षिसेही देण्यात येणार आहेत, असे क्लबच्या माजी अध्यक्ष आणि स्पर्धेच्या समन्वयक नेहा निंबाळकर यांनी सांगितले. ही स्पर्धा राज्यस्तरीय आहे. या स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धांसाठी खेळाडू निवडले जातात. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेसाठी खेळाडूंच्या राहण्याची सोय, जेवणाची सोय रोटरीच्या वतीने करण्यात आली आहे. सामन्याच्या दरम्यान वैद्यकीय सुविधा देखील पुरवण्यात येणार आहे, असे क्लबच्या अध्यक्ष स्वाती एरी यांनी सांगितले. प्रतिवर्षी आम्ही घेत असलेल्या स्पर्धेस उत्तम प्रतिसाद मिळतो, असे rotary rotary club of Thane सेंट्रलच्या माजी अध्यक्षा माधवी डोळे यांनी सांगितले.
आपल्याकडे ज्या क्रिकेटच्या टीम्स आहेत, जी आहे ती मुंबई ठाणे टीमला लीड करेल. अ, हिरा प्रेसिडेंट यांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करते आणि आजचे आपले प्रमुख पाहुणे M L A Nilesh Jaywant, D G P D G, okay, anyway, so यांचेही मी मनापासून स्वागत करते. आणि आता आपण राष्ट्रगीतासाठी सगळ्या जनगण मन अधिनायक जय हे लोकेशन सॉन्ग गाईल.
कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं जा रामनारायणं जानकीवल्लभम्. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, लोग मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहता है भगवान आते नहीं, लोग मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं वासुदेवल्लभम्.
अ, एक कारण असंही आहे की समाजात जे उपेक्षित आहे, म्हणजे आम्ही ना स्पेशल चिल्ड्रनसाठी सुद्धा नेहमी स्पोर्ट्स घेत असतो आणि त्याची त्यातलाच एक हा भाग म्हणून आपण अ, आपल्या अंध खेळाडूंसाठी हे क्रिकेटचं आयोजन करतो. तर ह्यांना सुद्धा समाजातल्या मुख्य प्रवाहात अ, येऊन आपली कामगिरी दाखवायची संधी मिळावी आणि त्यांच्यातले गुणांचा सुद्धा गुणांचा अ, समाजाला अ, ज्ञान व्हावं ह्या दृष्टीने ही स्पर्धा असते. त्यांच्यातला आत्मविश्वास वाढावा, त्यांच्यातलं टीमवर्क वाढावं आणि अ, म्हणून ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं केलं जातं. आणि रोटरी क्लबला आनंद आहे की गेली अनेक वर्ष ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनच्या मदतीने आम्ही ह्या स्पर्धांचं आयोजन करतो. तर त्यासाठी प्रेसिडेंट याचबरोबर आमच्याकडे, कारण फक्त आवाजाच्या दिशेने अचूक तो निशाणा साधत अ, अ, त्या बॉलला बॅट लागणं हे खूप महत्वाचं आहे आणि ते ना खरोखरी बघण्यासारखी अ, गोष्ट आहे. तर अ, अशा ह्या गोष्टीचा आनंद आपण आता दोन अ,
आयोजित या स्पर्धेच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व रोटरीचे सन्माननीय पदाधिकारी, डॉक्टर निलेश, वेलफेअर असोसिएशनचे बारसकर, नेहाताई, सर्व जिल्ह्याचे प्रतिनिधी आणि माझ्या खेळाडू मित्रांनो, काही वर्षापूर्वी या ठिकाणी अशाच स्पर्धेकरता मी आलो होतो. त्याही नंतर काही स्पर्धा ज्या आहेत त्या अंध अपंगांच्या ज्या होतात त्याला देखील मी येत असतो. माझं कामच आहे की समाजामधल्या उपेक्षित, दुर्लक्षित असा जो वर्ग आहे त्या वर्गाच्या करता काम करणं. आपल्या माहितीसाठी मी या स्टेशनवर जे आपल्याला बूट पॉलिशवाले दिसतात हे सर्व बूट पॉलिशवाल्यांचा प्रमुख मी आहे. या बूट पॉलिशवाल्यांना जे जे म्हणून लागतं किंवा त्यांना अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. बूट पॉलिश आहे, सफाई कामगार आहेत, ठाणे शहरामधले आमचे अंध अपंग लोक आहेत, स्पेशल चिल्ड्रनच्या निरनिराळ्या संस्था आहेत. ही सगळी जी आहे ती दुर्लक्षित काही वेळेला आपल्याला बघायला मिळतात. आणि एक लेजिस्लेचर म्हणून हे जे घटनात्मक पद मिळालेलं आहे ते यांच्या कामाकरता, यांना ताकद देण्याकरता वापरण्याचा माझा सातत्याने प्रयत्न असतो. आणि म्हणून मला ज्या वेळेला नेहाताईंनी सांगितलं की अशा अशा स्पर्धा आहेत तर मी आज या ठिकाणी तुमच्यामध्ये सामील झालो. खरं म्हणजे जे ज्यांना डोळे आहेत ते डोळस नाहीत आणि ज्यांना डोळे नाही आहेत ते जास्त डोळस आहेत, ते जास्त प्रकारचं काम जे आहे ते ॲक्टिव्हिटी करू शकतात. आणि त्याच्यामुळे आपण समाजापेक्षा फेकले दूर फेकले गेलेले नाही आहेत, तुम्ही त्यांच्यापेक्षा पण वरचढ आहात. हे आपल्याला पॅरा ऑलिम्पिकच्या माध्यमातून आपल्याला दिसून आलं की ही सगळे लोक यांना जर पाठबळ दिलं, ताकद दिली तर हे धडधाकट लोकांच्याही पुढे आहेत, त्यांच्याही पुढे ते काम करू शकतात. आणि म्हणून आज आता या मराठवाडा, खानदेश, अमरावती, वर्धा, रायगड, शेष महाराष्ट्र, चंद्रपूर या सगळ्या जिल्ह्यामधनं मला रोटरी क्लबचं कौतुक वाटतं की विविध भागामधल्या विविध घटकांच्या मध्ये ही मंडळी जी आहे ती काम करते. ग्रामीण भागामध्ये दुर्लक्षित अशी गावं आहेत ती गावं दत्तक घेते. त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना सरकार पोचलं असेल तिथे ही मंडळी पोचते. वैद्यकीय त्या ठिकाणी कॅम्प घेते, शैक्षणिक सुविधा त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करते. शहरामधल्या स्लम एरियामध्ये निरनिराळ्या प्रकारचं जे जे म्हणून वंचित आहेत त्यांना ताकद देण्याचं काम करते. आणि म्हणून रोटरी क्लबचं नेहमीच मला कौतुक वाटतं, त्यांचा नेहमीच मी अभिनंदन करत असतो की ही सगळी मंडळी जी आहे ती सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा किंवा विविध विषयामध्ये देखील जे जे म्हणून त्यांच्या ताकदीने करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत असते, या ठिकाणी करत असते. आणि आज जवळजवळ नऊ वर्ष आपण या स्पर्धा आयोजित करता, आपलं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि हे जे खेळाडू आलेले आहेत या खेळाडूंना देखील मी मनापूर्वक शुभेच्छा देतो. मी देखील एकेकाळी क्रिकेटचा कॅप्टन होतो, मी देखील खेळाडू होतो, बास्केटबॉलचा राज्य पातळीवरचा मी प्लेयर होतो. आणि या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून गेली अठ्ठेचाळीस वर्ष अखंडितपणे आम्ही ज्या स्कूल बॉईजच्या क्रिकेट टुर्नामेंट घेतो त्याच्या माध्यमातून देखील जवळजवळ साडेसातशे आठशे मुलं ही पुढच्या रणजी ट्रॉफी पासून ते टेस्ट क्रिकेटपर्यंत, हा अजिंक्य रहाणे जो आहे तो आमच्या चार वर्ष टुर्नामेंट आमची खेळत होता, इंटर स्कूल टुर्नामेंट. आणि आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये ही टुर्नामेंट जी आहे ती आत्ताच संपली, स्टेडियमवर असते ही टुर्नामेंट. आणि या सगळ्या क्रिकेटची पंढरी ठाणे व्हायला पाहिजे त्याच्याकरता आमचा हा प्रयत्न असतो की ठाण्यामध्ये टॅलेंट आहे आणि तो टॅलेंट जो आहे तो पुढे गेला पाहिजे, याच्याकरता आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने त्यांना ऑर्गनाईज करतो. यांना एकही रुपया खर्च करायला लागत नाही, त्यांना प्रवेश फी नाही द्यायला.
आणि ते आज पुन्हा आपल्यात हजर आहेत, तर म्हणून तुमचं स्वागत आहे सर.
हेड्स है.
All the best.
First bat. Chandrapur. Chandrapur.
इसका स्कोर चंद्रपुर का स्कोर हो गया है अठारह रन बिना किसी विकेट के नुकसान पे. अच्छा शॉट इस बीच, बढ़िया शॉट, चार रनों के लिए.
रन गौरव जाड़े. पहली ओवर की समाप्ति के बाद स्कोर हुआ पच्चीस. अच्छा शॉट,
मागे उभं राहा, अजून अजून मागे जा.
फेंके मिड विकेट. बढ़िया शुरुआत इस समय चंद्र. दूसरी अच्छी गेंद, इस पे अच्छा शॉट.
आणि ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनने अंधांची क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे. गेली खूप वर्ष हे स्पर्धा आयोजित करतात आणि बॉलला स्टंपला घुंगरू लावलेलं असतं आणि त्या माध्यमातून ही सगळी अंध खेळाडू जे आहेत उत्कृष्ट परफॉर्मन्स करतात. मला रोटरी क्लबचं मी अभिनंदन करेन की यांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. यांच्याकडे कला आहे, कौशल्य आहे, परिश्रम घ्यायची तयारी आहे आणि हे महाराष्ट्रातले निरनिराळे टीम इथे आलेले आहेत. आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि जवळजवळ आठ संघ याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यांना देखील मी शुभेच्छा देतो. आणि पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये देखील आपण बघितलं असेल की भारताने फार मोठ्या प्रमाणामध्ये मेडल्स मिळवली. यांना समाजाने आपलंसं करून त्यांना ताकद देणं, त्यांना पाठबळ देण्याची गरज आहे आणि ती निरनिराळ्या संस्था आणि सरकार देत असते आणि ती पुढच्या काळामध्ये अधिक जोमाने द्यायला पाहिजे.
आणि ब्लाइंड the blind organisation यांच्या संयुक्त समन्वयाने आज आपण ब्लाइंड लोकांसाठी क्रिकेटची टुर्नामेंट आयोजित केलेली आहे. इथे मला ठाण्याच्या सगळ्या रोटरी क्लब्सचं कौतुक वाटतं, पण त्याच्यामध्ये विशेष कौतुक करावंसं वाटतं ते म्हणजे rotary club of Thane central, त्यांचे प्रेसिडेंट स्वातीताई येरी, नंतर अ, नेहा निंबाळकर ज्या भूतपूर्व अध्यक्ष आहेत, अ, माधवीताई डोळे, या सगळ्यांनी एकत्र येऊन ठाण्याच्या विश- बाकी रोटरी क्लब्सना पण एकत्र घेत हा सुंदर रूट क्रिकेटची टुर्नामेंट आज ठाण्याच्या सेंट्रल मैदानावर आयोजित केलेली आहे. वर्ष जरी संपत असलं तरी गोड आठवणी घेऊन काहीतरी समाजासाठी स्वतःची बांधिलकी असल्याचं भान ठेवून रोटरी क्लब क्रीडा क्षेत्राचा सुद्धा उपयोग समाजाच्या काहीतरी समाज उपयोगी कामासाठी करत असतं. हे काम करत असताना आम्ही या गोष्टीचं भान ठेवतो की ह्यातून आपल्याला सुद्धा काहीतरी घेऊन जायचंय. ही टुर्नामेंट आज पहिल्यांदा होत नाहीये. ही टुर्नामेंट नेहाताई निंबाळकरांच्या अं, पुढाकारानं गेले काही वर्ष होते आणि याच्यामध्ये ब्लाइंड वेगवेगळ्या टीम्स येतात ब्लाइंड लोकांच्या आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी नवचैतन्य निर्माण करणं, दृष्टी नसली, नजर नसली तरी दृष्टी त्यांच्याकडे आहे हे आम्ही त्यातून शिकतो, कारण त्यातूनच त्यांचं सांघिक भावनेचा जो काय भाग आम्ही बघायला इथे येतो, आम्ही शिकतो आणि त्यातून त्याचाही विकास होत असतो याचं भान आम्हाला आहे. त्यातून नेतृत्व गुणांचे सुद्धा त्यांची कुठेतरी जपणूक होत असते, जोपासना होत असते. आणि त्याच्यानंतर आज आपण पाहतो ऑलिम्पिक क्षेत्रामध्ये आपल्याकडे त्रेचाळीस मेडल्स मिळाले. पॅरा ऑलिम्पिक म्हणजे पुन्हा विशेष करून जे वेगवेगळ्या पद्धतीने स्किल्समध्ये थोडेसे कमी आहेत यांच्या ह्या खेळांमध्ये सुद्धा आपल्याला एकोणतीस मेडल्स मिळाले. तर ह्या अशा आमच्या ज्या उपक्रमातूनच असे क्रिकेटचे खेळाडू सुद्धा आपल्या भारतामध्ये जर पुढे नवोदित म्हणून जन्माला येणार असतील तर ती आमची त्यासाठी असलेली फुल ना फुलाची पाकळी आहे. आणि मी सगळ्या आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हा सगळ्यांचं, तुम्ही इकडे येऊन आमचा उत्साह वाढवलात याच्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
Rotary club of Thane central तर्फे नेहा निंबाळकर अ, ह्या टुर्नामेंटची कन्व्हेनर आहे आणि अ, ही ब्लाइंड वेलफेअर बरोबर आम्ही ही टुर्नामेंट घेत असतो. आणि ही हे घेण्यामागचा उद्देश असा आहे की समाजात उपेक्षित अ, खेळाडूंबद्दल अ, ची एक जागरूकता निर्माण व्हावी आणि त्यांच्यातलंही अ, जे टीमवर्क आहे तर ते अजून अ, अ, उभरून यावं ह्या दृष्टीने आम्ही अ, हे ह्या मॅचेस घेत असतो. आणि ह्या मॅचेससाठी आम्हाला ठाण्यातले इतर जे रोटरी क्लब्स आहेत, जसं की आमचा ठाण्यातला जुना साठ वर्षाचा क्लब आहे किंवा हिल्स आहे किंवा ग्रीन स्पॅन आहे, तर अ, अ, ठाण्याचा अमारा क्लब आहे, तर असे अनेक क्लब आम्हाला ह्या गोष्टीसाठी मदत करत असतात. आमची स्वतःची रोटरीची एक I F C R म्हणून फेलोशिपची टीम आहे, तर ते त्या- त्यांचं सुद्धा आम्हाला इथे मदत होत असते. आणि मुख्यत्वे करून अ, ह्या टुर्नामेंटमध्ये अ, जसं आपण म्हणतो की ही स्टेट लेवल टुर्नामेंट आहे, तर अ, इथे मुंबई, ठाणं, सोलापूर अ, अ, किंवा मराठवाडा, वि- विदर्भातलं अमरावती, तर अ, पुणे असे अ, संघ यात सहभागी होत असतात. आणखीन अ, त्यांच्यातली जी अ, सांघिक अ, अ, वृत्ती आहे ती वाढा वाढीस लागावी आणि ती अजून जोपासली जावी आणि समाजात एक अ, जागरूकता निर्माण व्हावी ह्या स्पेशल लोकांच्यासाठी, त्या दृष्टीने आम्ही ह्या टुर्नामेंटचं आयोजन करत असतो.
Rotarian Nilesh Likhite, Rotary Club Thane हिल्सचा member आहे आणि ह्या क्लबचा आमच्या डिस्ट्रिक्टच्या माध्यमातर्फे डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी आहे. ही स्पर्धा Rotary Club of Thane Central गेले दहा वर्ष आयोजित करत आहेत. याचं उल्लेखनीय म्हणजे अंध अ, मुलांना प्रोत्साहन मिळावं आणि अ, ह्या स्पर्धेतर्फे मुलं नॅशनल लेव्हलपर्यंत सुद्धा खेळलेली आहेत, हे ह्या स्पर्धेचं महत्व आहे. आजच्या समारंभाला उपस्थिती असलेले आपले सह प्रमुख पाहुणे संजयजी केळकर आमदार आणि डॉक्टर निलेश जयवंत यांची उपस्थितीच या स्पर्धेचे महत्व लोकांपर्यंत पोहोचवते. आज आपण इथे प्रसार माध्यमांकडनं आपल्याकडे येऊन आमचं जे इव्हेंटचं पब्लिकेशन कराल त्याबद्दल पण आपले धन्यवाद. या स्पर्धेला असाच प्रतिसाद मिळून दे. गेले कित्येक वर्ष मला असं वाटतं आठ टीम येतात, पण पुढे जाऊन या नंबर ऑफ टीम्स वाढून दे, जेणेकरून जास्तीत जास्त अ, स्पर्धकांना त्यात भाग घेता येईल. आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे ही स्पर्धा नॅशनल लेवल नंतर पॅरा ऑलिम्पिक्स पर्यंत पोहोचावी ही माझी सदिच्छा यांच्या मागे राहील. धन्यवाद.
मी अध्यक्ष ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन. आज मला सांगायला आनंद वाटतो की तीस आणि एकतीस तारखेला आम्ही अंधांच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलं आहे. खरं म्हणजे क्रिकेट हा खेळ आपल्या देशात एवढा लोकप्रिय आहे की ज्याचं वेड अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत असतं. आणि जर डोळस लोकांना एवढी संधी उपलब्ध आहे तर अंध लोकांना का नको? हा घटक वंचित राहतो आणि या घटकाला कुठेतरी एक हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून the blind welfare organisation आणि रोटरी क्लब ठाणे सेंट्रल यांच्या माध्यमातून आम्ही या स्पर्धांचं आयोजन करतो. अं, बऱ्याचदा लोकांना वाटतं की अंध लोक क्रिकेट कसं खेळतात, चेंडू मारतात कसं, तो चौकार मारतो कसा, परंतु हा असा आमचा चेंडू असतो आणि या चेंडू अं, सरपटे आम्ही टाकतो. आवाजाच्या दिशेने बॅट्समन चेंडू मारतो आणि मग तो चौकार, षटकार अशा सर्व पद्धतीचं होतं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की यातून जे चौदा प्लेअर चांगले खेळतील त्यांची निवड आम्ही अं, महाराष्ट्राच्या संघात करणार आहोत आणि हा संघ एकोणीस, वीस, एकवीस मार्चला नॅशनल लेवलच्या क्रिकेट स्पर्धा ब्रेबॉर्न स्टेडियमवर होणार आहेत, त्यात खेळणार आहे. धन्यवाद.